गरम तेलामध्ये मूठभर शेंगदाणे आणि चपाती टाकून बघाल तर आश्चर्यचकित व्हाल. आता तुम्ही म्हणाल ही गरम तेलामध्ये शेंगदाणे चपाती का टाकत आहे, तर अशीच आजची आपली रेसिपी आहे जी पाहूनच तुम्ही नक्कीच शॉक होताल. बरेचदा आपल्या महिलाकडून कधी कधी काय होतं, एक्स्ट्राची कणिक मळली जाते आणि एक्स्ट्राची कणिक मळल्यामुळे चपात्यासुद्धा भरपूर शिल्लक राहतात. माझ्यासोबतही तसंच काहीतरी झालं होतं आणि आता तुम्ही शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून फक्त तुकडे किंवा आणखीन दुसऱ्या काही चपाती तळून अशा काही रेसिपीज बनवल्या असतील, पण आजची जे आपला पदार्थ आहे तो एक नंबर आहे आणि एकदम नवीन प्रकारचा आहे जो आतापर्यंत तुम्ही कधीच पाहिला नसेल. हा पदार्थ पाहिल्यानंतर तुम्ही कधीही कणिक भिजवत असाल त्यावेळेस एक्स्ट्रा कणिक मळाल आणि दरवेळेस हे पदार्थ बनवून खाल. तर काय केलं इथे मी ही एकदम गोल गरगरीत तुम्हाला आता चपाती कसं काय आली याचा प्रश्न पडला असेल. इथे मी एक मोठी चपाती घेतली आणि एक काटाचा डब्बा घेतला ज्याला एकदम जहर काटा असतो. त्या डब्याच्या साहाय्याने मी काय केलं, या चपातीला गोल कट मारून घेतले ते जेणेकरून ते छोटे छोटे आकारामध्ये तयार होतील आणि गोल गरगरीत आकार येईल. तर इथे मी साधारणतः 3 चपात्याचे असे याला डब्याचा आकार देऊन एकदम गोल गरगरीत कट करून घेतलं. आता काय करायचं, तेल अगोदर गरम करून घ्यायचं छान आणि गरम तेलामध्ये आपल्याला मूठभर शेंगदाणे घालायचे. मूठभर शेंगदाणे घातले की त्याच तेलामध्ये लगेच आपल्याला जे आपण चपाती एकदम अशी गोल गरगरीत कट करून घेतली ती यामध्ये घालून घ्यायची. अगोदर 2च चपातीचे मी भाग टाकून घेत आहे जेणेकरून ते तळतील व्यवस्थित आणि एकदम छान अशी खरपूस कलर येईपर्यंत याला छान तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे अगोदर पटकन तळले जातात, त्यामुळे काय करायचं, शेंगदाणे तळले की तुम्ही अगोदर लगेच शेंगदाणे काढून घेऊ शकता जेणेकरून ही चपाती तळेपर्यंत शेंगदाणे खाली करपू नये. पण अगोदर काय करायचं, एकदम व्यवस्थितपणे हे आपल्याला तळून घ्यायचं. इथे आपल्याला थोडासा पेशंट ठेवायचा, पटकन लगेच शेंगदाणे तेलातून बाजूला काढायची नाहीत. हे बघा एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत इथे मी शेंगदाणे तळून घेतलेत आणि चपातीसुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे मी काय करत आहे, आता अगोदर शेंगदाणे काढून घेत आहे, तेलामध्ये तसेच चपाती ठेवत आहे जेणेकरून जे चपातीचा खालचं अंग आहे ते सुद्धा छान व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून निघेल. तर हे बघा एकदम मस्तपैकी आपली चपातीसुद्धा तळलेली, आता ही सुद्धा मी बाजूला काढून घेत आहे. आणि जे शेंगदाणे आहेत तेलामध्ये ते सुद्धा आपल्याला सगळे काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये शेंगदाणे नाही ठेवायचे, नाहीतर ते करपले जाते आणि नंतर आपण रेसिपी ज्यावेळेस बनवले जातो त्यावेळेस त्याला करपटपणा येईल, त्यामुळे सगळे शेंगदाणे तेलातून मी काढून घेणारच आहे. आता लगेच मी ते आणखीन परत दुसरी एक चपातीचा तुकडा टाकून घेत आहे, म्हणजेच गोल केलेली चपाती बरं का. आता तुमच्याकडे छोट्या चपात्या लाटल्या जात असतील तर तुम्ही डायरेक्ट तसंच करू शकता, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा डब्याने कट कराल तर ते एकदम तळायलासुद्धा व्यवस्थित आपली चपाती तळली जाते. डायरेक्ट एक मोठी चपाती तेलामध्ये टाकल्यामुळे व्यवस्थित तळत नाही, त्यामुळे असा हा मी काहीतरी डोकं लढवलं आहे आणि एकदम व्यवस्थित आपली चपातीसुद्धा छान तळली जाते आणि पटकन तळली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा मी दुसरीसुद्धा जी चपाती टाकली होती ती पण छान तळली गेलेली, ती पण तेलामधून बाजूला काढून घ्यायचं. आता काय केलं आहे मी पूर्णपणे चपाती आणि शेंगदाणे थंड करून घेतलेत. पूर्णपणे व्यवस्थित थंड झाले की मिक्सरच्या एका भांड्यामध्ये सगळे हे टाकून घ्यायचे. तर टाकताना अगोदर याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे.
आणि ही जी चपाती शेंगदाणा आहे त्या अगोदर पूर्णपणे थंड करायचे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम कमी जास्त कमी जास्त स्पीडवर करून आपल्याला हे फिरवायचे. डायरेक्ट एकाच हाय स्पीडवर फिरवायचं नाही, स्पीड कमी जास्त कमी जास्त करून फिरवा, जेणेकरून ते बारीक होईल. तर हे बघा, एकदम असं फाईन याला मी बारीक केलेलं आहे. यामध्ये कसले शेंगदाण्याचे आणि चपातीचे तुकडे नाहीत, एकदम बारीक याला आपण जसा शेंगदाण्याचा कुटा काढतो ना सेम तसंच इथे मी काढून घेतलेले. तर तुम्ही पाहू शकता. आणि त्याच कढईमध्ये आता 1 कप साखर टाकून घेत आहे. गरम तेल मी अगोदर काढून घेतलं होतं, कढई छान घासून घेतली आणि त्याच कढईमध्ये परत मी पदार्थ बनवायला घेतला आहे. आता कढई दुसरी भरवण्यापेक्षा त्याच कढईमध्ये आपण हा पूर्ण पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे भांडेही भरणार नाहीत आणि आपला वेळही वाचेल. म्हणजे कढईमध्ये आपण दुसरी कढईसुद्धा घेऊ शकलो असतो, पण तेच तेच कढई भरवा म्हणून त्यामुळे ते मी एकाच कढईमध्ये सगळा हा पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच अशा टिप्स फॉलो करत जा, जेणेकरून आपला भरपूर सारा वेळ वाचतो. तर आता मी त्याच कढईमध्ये 1 कप साखर आणि थोडेसे गुळाचे तुकडे टाकून घेतलेत आणि त्यामध्ये 2 वाटी पाणी टाकून घेतले. जे छोट्या वाट्या असतात त्या 2 वाट्या मी ते पाणी टाकून घेतलं. सगळी गूळ आणि साखर या पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घे. जोपर्यंत याला असा छान लालसर कलर येत नाही तोपर्यंत याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, गुळामुळे याला पटकन कलर येतो. तर साखर आणि गूळ पण विरघळलेला आहे, याला आपल्याला काही चाचणी बिचणी बनवायची गरज पडत नाही. फक्त गूळ आणि साखर इथे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तर हे पण विरघळलं गेलेलं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेते आणि आता त्याच कढईमध्ये परत मी तीच कढई विसरून घेतली, तो पाक बाजूला काढून त्या कढईमध्ये आता मी साधारणतः 2 चमचे तूप टाकून घेत आहे. तूप तुम्ही कुठलंही वापरू शकता, म्हशीचं गाईचं, ते मी म्हशीचं तूप वापरत आहे. आणि अगोदर आपल्याला तूप गरम करून घ्यायचं. गरम तूप झालं की लगेच यामध्ये 1 कप बेसन पीठ घातले. ज्या कपाने आपण साखर घेतली होती त्याच कपाने ते मी 1 कप बेसन पीठ घेतलं. आता हे बेसन पीठ या तुपामध्ये छान जोपर्यंत त्याचा वास सुटत नाही तोपर्यंत आपण याला असंच भाजून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण बेसनवडीसाठी पीठ भाजतो ना सेम त्याच पद्धतीने ते आपल्याला भाजून घ्यायचे. आणि हे जे आपल्याला बेसन पीठ भाजायचे ते पूर्ण कमी गॅसवरच भाजायचं आहे, हाय फ्लेमवर भाजायचं नाही. हाय फ्लेमवर भाजायला जाल तर ते खाली बुडायला लागेल आणि करपलं जाईल. करपल्यामुळे आपली रेसिपीसुद्धा खराब होते. त्यामुळे एकदम कमी गॅसवर आपल्याला हे बेसन पीठ भाजायचं आहे. एकदम मस्त व्यवस्थित भाजलं जातं. जसजसं बेसन पीठ भाजलं जातं तसं तसं तूप हे बेसन पिठातून बाहेर होतं. तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे व्यवस्थित हे बेसन पीठ भाजले गेलेले आहे. जोपर्यंत त्याला छान असा लालसर कलर येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे बघा, एकदम छान व्यवस्थित आपलं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. आणि जे मग असे आपण शेंगदाणा आणि चपाती मिक्सरला बारीक फिरून घेतलं ना ते यामध्ये घालायचं. पूर्णपणे बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला हे यात घालून घ्यायचं आणि सगळं हे यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम व्यवस्थितपणे इथे मी हे एकत्र करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता याला किती छान असं तूप सुटल्यासारखं दिसत आहे, एकदम असं मस्त दाणेदार दिसत आहे. तर याला छानपैकी मिक्स केलं आणि जो आपण मगाशी पाक तयार करून घेतला होता ना तो यामध्ये थोडा थोडा करून घालायचा आहे. सरसकट एकदाच घालायचा नाही, थोडा थोडा टप्प्याटप्प्याने घालायचा, म्हणजे आपलं मिश्रण पातळ होणार नाही.
मी अगोदर थोडा पाक घातला, अगोदर ते मिश्रण मिक्स करून घेतलं आणि परत नंतर आणखीन हा जो पाक आहे तो सगळा पाक यामध्ये घालून घ्यायचा. पाक टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते पातळ होतं आणि जसं आपण याला छान व्यवस्थितपणे कमी गॅसवर शिजवून घेऊ तसंच हे नंतर घट्ट व्हायला मदत होते. तर तुम्ही पाहू शकता सगळा पाक मी टाकून घेतला आहे. तर हे जे मिश्रण आहे ते अगोदर थोडंसं पातळ आहे, नंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थितपणे हे घट्टसर होत आहे, कसलाही कढईला चिटकत नाही. म्हणजेच आपले मिश्रण परफेक्ट बनवून तयार झालेले. जर चिटकत असेल कढईला तर तुम्ही आणखीन थोडा वेळ असंच याला मिक्स करून घेऊ शकता, पण एकदम परफेक्ट तयार झालं आहे, कसलंही बॅटर कढईला चिटकत नाही, एकदम कढईने पूर्ण याला सोडलेलं आहे. तर काय केलं होतं मी अगोदरच एका प्लेटला तूप लावून घेतलं होतं. तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे जे बॅटर आहे, जे मिश्रण आहे यामध्ये सगळं घालून घ्यायचं आणि व्यवस्थितपणे याला सगळीकडून पसरून घ्यायचं. उलटण्याच्या सहाय्याने किंवा एका छोट्याशा वाटीच्या सहाय्याने सुद्धा याला तुम्ही छान सेट करून घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल हा कोणता पदार्थ आहे, तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. मी हा जो पदार्थ आहे तो आज पहिल्यांदाच बनवला होता. घरातील तर वाटलं सुद्धा नव्हतं की हे चपातीपासून बनवलेलं आहे किंवा चपाती शेंगदाणे ह्यापासून बनवलेलं आहे. सगळ्यांना वाटलं की फक्त बेसन पिठाचाच पदार्थ आहे. चव तर एकदम याची जो मिल्क केक असतो सेम त्याच पद्धतीचा लागत होता. सगळं मिश्रण सेट केलं आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर याचे मी कट करून घेत आहे. ज्या पद्धतीने आपल्याला वड्या हव्यात त्या पद्धतीने आपण इथे वड्या आपण पाडू शकतो. चौकोनी, त्रिकोणी कशाही तुम्ही पाडल्या तरी काय हरकत नाही. तर इथे मी ज्या काजू कतलीचा शेप असतो तो शेप मी इथे देत आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपण हे खाऊ शकतो. तर बघा थंड झाल्यानंतर याचा कलरसुद्धा चेंज होतो. तर आता मी ते वडी बाजूलासुद्धा तुम्हाला काढून दाखवते. खरंच एक नंबर रेसिपी आहे, एकदम मिल्क केकसारखी याची टेस्ट येते. कोणी म्हणणार सुद्धा नाही की चपाती शेंगदाण्यापासून बनवली आहे. ज्याला कोणाला खायला द्याल तो नक्कीच आश्चर्यचकित होतील जेव्हा तुम्ही त्यांना सांगाल की चपाती आणि शेंगदाण्यापासून बनवलेली आहे. त्यातली एक वडी मी तुम्हाला काढून तोडून पण दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम अशी खुसखुशीत तयार झाली, कसलीही कडक झाली नाही. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खरंच एक नंबर लागते खायला पण आणि बनवायला पण सोपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही बघा, पाहू शकता तुम्ही, मी तोडताना सुद्धा एकदम अशी पटकन तुटली, कसलीच कडक झालेली नाही. एकदा बनवून बघा, रेसिपी कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या भागातून बघता ते कमेंट करून नक्की सांगा.